की आज माझा वाढदिवस आहे, तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येनं आलात. एक आपुलकी तुमच्यामध्ये आहे की आपल्यातला एक माणूस जेव्हा पुढे जातो तेव्हा त्याला दहा हत्तीचं बल देण्याचं काम जवळच्या माणसाने करायचं असतं. इतकी वर्ष मी काम करतोय, मला आज आनंद आहे की यावर्षी खूप पत्रकारांनी माझ्या कामाची दखल घेतली आणि तुम्ही सगळे आलात, इतक्या प्रेमानं आलात की तुम्हाला जेव्हा वाटतं की तुमच्या घरातला कोणीतरी चांगलं काम करतोय आणि पुढे चाललाय, बाकी काही नसलं तरी आपण थोडंसं त्यांच्यासोबत राहिलो. जेव्हा आपली माणसं आपल्यासोबत असतात तेव्हा आपण खूप मोठी शर्यत जिंकू शकतो. आपल्याला शर्यत जिंकायची आहे, 100% जिंकायची आहे. पहिला प्रश्न असा होता की दीदींच्या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं? दीदींचं आणि माझं खूप जवळचे संबंध, अगदी घरचे. दीदी मला भाऊ मानायचे. अख्खं मंगेशकर घराणं माझ्यावर इतकं प्रेम करतं की पनवेलकरांना सुद्धा तो अभिमानाचा क्षण वाटायला हवा. म्हणजे आत्ताही दीदींनी सांगितलं होतं की त्या मला कडूसाहेबच म्हणायच्या, कडूसाहेब मी असो किंवा नसो, माझं अख्खं मंगेशकर घर तुमच्यावर प्रेम करेल. दीदी गेल्यानंतर मला वाटलं की ठीक आहे, मंगेशकर घराणं मला कदाचित विसरेल किंवा माझी इतकी क्षमता नाही आहे, कुवत नाही आहे, पण मंगेशकर घराण्यांचा दिलेला शब्द ते कधीच खोडत नाही, ते ब्रह्मवाक्य असतं. आजही गेल्या आठवड्यात माझ्या वाढदिवसानिमित्त म्हणा किंवा सालाबादप्रमाणे दरवर्षीप्रमाणे माझ्या आईला आणि माझ्या मिसेसला दोघींना नियमितपणे दरवर्षी साड्या येतात माहेरून, तशा माहेरून त्या साड्या आल्या. म्हणजे इतका आनंदाचा क्षण असतो. आणि मला मंगेशकर घराण्याची गाणी इतर कलाकार जेव्हा मी सांगतो पंडितजींना विचारतो की कार्यक्रम करायचा आहे, तेव्हा ते कार्यक्रम सुचवतात. आणि मग किमान 10-12 दिवस आमचं बोलणं चालतं. ते मला विचारतात, कडूसाहेब काय करायचं, आणि माझं उत्तर असतं की सर तुम्ही ठरवा ते. ते आज त्यांनी मला अगदी उत्स्फूर्तपणे सांगितलं की कांतीलाल कडूंनी आमदार व्हायला हवं, आता आमदार करूया त्यांना, मंत्रीही करूया. खूप बरं वाटलं. ते स्वतः गायक आहेत, ते स्वतः संगीतकार आहेत, ते स्वतः भविष्यकार आहेत, म्हणजे भविष्य जाणतात, भविष्यवेत्ते आहेत आणि ते एक तपस्वी आहेत. अशा देवकुळातील माणसांनी मला आशीर्वाद दिले आणि माझा आजचा दिवस सार्थक झाला. तेव्हा चांगली माणसं असतात, चांगलं घडत असतं, तेव्हा वाईट घडतं. काढलं असेल कोणीतरी कुबुद्दीन, असं एक बॅनर काढलं नाही, त्यांनी जेवढे बॅनर काढले त्याच्या दुप्पट आम्ही लावले. आता बरेचसे बॅनर माझे जसे काढतात, काही काहींना भीती वाटत असेल, काही काहींना काय, ते हे होत राहतं राजकारणात, याकडे फार गांभीर्यानं बघण्याची गरज नाही. त्यांची कोते बुद्धी ज्यांची कोणी काढले ते असे त्यांना वाटतं की माझे बॅनर आजच काढले असे नाहीत, प्रत्येक कार्यक्रमाला ते माझे बॅनर काढतायत. त्याच्यामुळे मी काय थांबलेलो नाहीये, मी तुम्ही पाहताय कांती कडू थांबणारा नाही. कांती कडूने एकदा व्रत घेतलं की ते पूर्णत्वास नाही. राजकारण हा माझा पिंड नव्हता, मला राजकारणात यायचंही नव्हतं. मला बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सांगितलं होतं की तुला कुठलं पद पाहिजे सांग, मी आत्ता अशोकला सांगतोय. अशोक म्हणजे अशोक चव्हाण, आणि अक्षरशः फोन उचलला होता. मी म्हटलं नाही, मला राजकारणात नाही यायचं, तो माझा पिंड नव्हता, माझा पिंड अध्यात्माचा आहे, तुम्हाला कोणाला माहीत नसेल, पण मी साधनेतला माणूस आहे, मी साधना करतो. त्याच्यामुळे माझ्याकडे एवढ्या सिद्धी आहेत, त्या सिद्धी म्हणजे माझं काम आहे. लोक विचारतात की तुम्ही एवढी ताकद कुठनं आणता, एवढा पैसा कुठनं आणता. दत्तभक्ताला कधीच कसलीच कमी नसते. म्हणजे दत्तभक्ताच्या घरी सगळ्या प्रकारची मिठाई दत्त महाराज अगदी साठवून ठेवतात. त्याच्यामुळे मी कुठलंही नियोजन केलं तर ते दत्त महाराजांचं नियोजन असतं, माझं नसतं, श्रीपाद श्री वल्लभांचं असतं. कधी कधी मीही तुमच्यासारखाच विचार करतो की एवढं येतं कुठून, आणि या सगळ्याची उत्तरं मला साधनेतून मिळतात. मला माहीत नाही पण राजकारणात मला का यावं लागलं आणि राजकारणात मला इतक्या मोठ्या लोकांबरोबर ठसन का द्यावी लागते. कदाचित नीतीची काहीतरी वेगळी संकेत असतील, नीतीचं गणित असेल. मला आमदार व्हावं, मी मंत्री व्हावं, मी निवडून यावं, हे माझ्यासाठी खूप छोट्या गोष्टी आहेत. आज तुम्हाला सांगतो मी, आज कुठेही कुठल्याही प्रशासकीय लेवलला माझा एक फोन गेला की काम होतं, माझा एक निरोप गेला की काम होतं. मला कसली गरज नाहीये, माझ्यासाठी तर काय करायचं नाहीये. बरं, मी उद्या ठरवलं की मला कॉन्ट्रॅक्टर व्हायचं आहे तर मला ते अवघड नाहीये. मी 1990 पासून या क्षेत्रात आहे, तुम्हाला माहीत नसेल. मी बिल्डिंग मटेरियल सप्लायर होतो 1990 मध्ये. म्हणजे माझ्या वडिलांचा व्यवसाय होता, तो मी चालवायचो 10वी 11वीला असताना. लोकांना अजून कांतीलाल कडू कळला नाहीत, ते रंगवतात कांतीलाल कडू पत्रकार आहे, कांतीलाल कडू असा करतो, मग कांतीलाल कडूला तसं. हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मला झोप येत नाहीये, मला खंत वाटते, माझा जीव व्याकुळ होतो ते पनवेलची चाललेली लूट पाहून. इतकी भयानकता आहे की पनवेलचे आमदार एकही काम करत नाही, विरोधी पक्षनेता इतक्या थापा मारतात हे करायचं आहे, ते करायचं आहे, या सगळ्या यांच्या थापा आहेत. यांना बारणे साहेबांची मतं प्रशांत ठाकूरची कमी झाली एवढे दिसली, यांची कुठे वाढली? जे टिकाऊ नसतं ना ते तुम्हाला सहज मिळतं. बोन्साय झाडं असतात ना, त्यांना फुलं फुलं लवकर येतात. ही बोन्साय आहेत राजकारणातले. मी शाश्वत आहे. हा चाफा सदैव बहरणार आहे. हा गुलमोरासारखा सदैव बहरलेला असेल. हा मोगऱ्यासारखा तुम्हाला सदैव सुगंधित करेल. सुकली तरी बकुळीचा वास राहतो ना, ती बकुळी म्हणजे कांतीलाल कडू आहे. संपणारा नाही आणि संपवणारा पैदा झाला नाही. मी अजून पेटलेलो नाहीये. मी वाट बघतोय मला कधी पेटवतात. ज्या दिवशी पेटेन त्या दिवशी सगळे विरोधक एका दिवसात खाक करेन राजकीय दृष्ट्या.
सर, हिंदी.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.